नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. गुरुपौर्णिमा निमित्त भव्य साई पालखी सोहळा आयोजन शिवसाई मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आला आहे. कल्याण ते ठाणे वर्तनगर येथे ही पालखी संपणार आहे. सदर या पालखीमध्ये हवा मिरवणूक निघणार आहे. संजय शिर्के, संस्थापक अध्यक्ष यांनी नागरिकांना आवाहन केले की साहेब पालखीला सामील होऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
गुरुपौर्णिमा भव्य साई पालखी सोहळ्यानिमित्त मंडळाचे संस्थापक संजय शिर्के यांनी नागरिकांना आव्हान करत सांगितले, ते म्हणाले, शिवसाई मित्रमंडळ विजयनगर या गुरुपौर्णिमेनिमित्त साईबाबांची जी वारी असते, ती पालखी निघत असते, ती साईबाबांच्या कृपेने गेली 22 वर्ष निघत आहे आणि हे 23वे वर्ष आहे. या पालखीच्या नियोजनाच्या संदर्भात मंडळातील सर्व सभासद, कार्यकर्ते जोमाने कामाला लागत असतात, त्यांचा सहकार्य मोठे असते. सांगायचं तात्पर्य झालं तर शिवसाई मित्रमंडळाचे आधारस्तंभ डॉक्टर संजय गायकवाड यांचा मोलाचा वाटा असतो. तसेच येथील नगरसेवक दयानंद गायकवाड यांचेही मोलाचे सहकार्य असते. दयानंद गायकवाड यांच्याकडून मोठा भंडारा देखील आयोजित केला जातो. त्यामुळे सर्व भाविक या दिवसाची आवर्जून वाट पाहत असतात आणि बहुसंख्येने यात सामील होत असतात. या वारीमध्ये बैलगाडी, घोडे, लेझिम पथक अशा पद्धतीने वारीची शोभा वाढवण्याचे मंडळाच्या वतीने प्रयत्न केले जातात. त्यामुळे या वारीमध्ये बहुसंख्य नागरिकांनी सामील व्हावे आणि वारीचा लाभ घ्यावा. वारी म्हटलं की एखादी पंढरपूरची वारी असली तर त्याला जवळजवळ 12 ते 15 दिवस लागतात. त्यामुळे प्रत्येकाला साध्य होत नसतं. म्हणून ही एक दिवसाची वारी आम्ही शिवसाई मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करत असतो. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. अशा प्रकारे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय शिर्के यांनी आयोजित वारी संदर्भात संपूर्ण माहिती सांगत वारीमध्ये सामील होऊन वारीचा लाभ घ्यावा असे नागरिकांना आवाहन केले.
ओम साईराम. शिवसाई मित्र मंडळ विजयनगर ह्या गुरुपौर्णिमानिमित्त साईबाबांची जी वारी असते, जी पालखी निघत असते, ही साईबाबांच्या कृपेने का असेना ही गेले 22 वर्ष ही पालखीची वारी झाली आणि ह्या वर्षी हे 23वं वर्ष आहे. आणि ह्या पालखीच्या नियोजनाच्या संदर्भात सर्व मंडळातील सभासद, कार्यकर्ते जोमाने लागत असतात, त्यांचं सहकार्य मोठं असतं. तसंच सांगायचं तात्पर्य झालं तर ह्या शिवसाई मित्र मंडळाचे आधारस्तंभ श्री संजय, डॉक्टर संजय गायकवाड यांचा मोलाचा वाटा असतो.
तसेच ह्या कंपनीचे नगरसेवक जे देवानंद गायकवाड आणि इतर ह्यांचे भाऊ ह्यांचंही मोलाचं सहकार्य असतं. तर हे देवानंद गायकवाड यांच्या हस्ते हा मोठा भंडारासुद्धा आयोजित केला जातो आणि ह्याप्रमाणे सर्व भाविक आवर्जून ह्या दिवसाची वाट पाहत असतात की कधी ही वारी येते, कधी गुरुपौर्णिमेचा दिवस उजाडतो आणि हे बहुसंख्येने ह्यामध्ये सामील होतात. आणि ह्या वारीमध्ये बैलगाडी, घोडे, लेझिम, पथक अशा पद्धतीत ह्या वारीची शोभा वाढवण्याच्या दृष्टिकोनात हे मंडळ भरपूर म्हणजे प्रयत्न करत असतं आणि ही वारी अशी चांगली व्हावी ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम, ओम साईराम. आणि ह्या वारीमध्ये लोकांनी बहुसंख्येने सामील व्हावं आणि या वारीचा लाभ घ्यावा, कारण ही वारी म्हटली तर एखादी पंढरपूरची वारी असली त्याला जवळ 12 ते 15 दिवस लागतात, म्हणजे प्रत्येकाला साध्य होत नसतं. म्हणून ही एक दिवसाची वारी ही आम्ही शिवसाई मित्र मंडळाच्या वतीने ही आम्ही आयोजित करत असतो. तर ह्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा व प्रसादाचा लाभ घ्यावा ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम, ओम साईराम.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.